अप्रतिम असं क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपलेली आहे.
शिवाय नमस्कार.
अडीच तीन हजार बांबू काढल्यानंतर बघा त्यांच्याकडून हा आपण इंडियन कोबरा भारतीय नाग योग्य प्रकारे काढले. तर निघणं शक्य नाही म्हणून आपण हा पाईपच कापण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो बघा आपण आज एक साप रेस्क्यूसाठी दादांकडे आलेलो आहे. सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर आपण रेस्क्यूला सुरुवात करू. दादा आपलं नाव काय?
नरेंद्र दौलत राजदेव.
बघा नरेंद्र दादा दौलत राजदेव. बघा गाव लखमापूर ना?
लखमापूर.
लखमापूर बघा मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे हा साप सतत आढळत होता घराजवळ. तर बघा आज हे टोकरं आहे, टोकरामध्ये गेलेलं आहे. तर योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू करू. मित्रांनो आम्ही थोडी चौकशी केली तर नाग जातीचा साप आहे हा. को साप खूपच विषारी असतो. तर बघा हे टोकरं बघा तुम्ही. बघा दोन्ही साईडनी पण खूप असे टोकरं आहेत. बघा खूप वेळ लागू शकतो. तर बघूया मित्रांनो, जितकं शक्य होईल तितकं आपण काळजी घेऊन असा रेस्क्यू करू. कारण बघा अडचणीचा भाग आहे, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत सर्पमित्राला सुद्धा खूप मोठा असा धोका असतो. बघा योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा आपण हलक्याच्या स्वरूपात पकडलेला आहे, पण त्याचं तोंड बघा कुठं आहे, हे बघा तिकडं. चला पटापट वरच्या काढा बरं.
काढा काढा.
घ्या काढून आता हो तुम्ही.
सतीश वडते तिकडे.
अप्रतिम असं क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपलेली आहे.
शिवाय नमस्ते.
उचला हे बांबू, एक एक उचला.
ते माझ्याकडे फुसफुस करू राहिले ना.
मग तू घाबरत काय वडते?
हे उचला तुम्ही हे बांबू.
या वडा वडा ना ते. लाकडं आहे ते ना.
तर बघा योग्य अशी काळजी घेऊन बघा आपण सुरक्षितेच्या आधार घेऊन बघा योग्य प्रकारे सुरक्षिता बाळगून बाहेर काढलेला आहे. आपण जो साप बघताय इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग. बघा खूप मोठी साईज आहे, खूप चपळ आहे, खूप चंचल आहे. तर बघा आपण पाठीमागं साईडला बघू शकता किती बांबू काढले, खूप मेहनत घ्यावी लागली. बघा एवढे तितके बांबू काढल्यानंतर इकडल्या साईडने सुद्धा खूप असे बांबू काढलेले आहेत. जवळजवळ बघा अडीच तीन हजार बांबू काढल्यानंतर बघा त्यांच्याकडून हा आपण इंडियन कोबरा भारतीय नाग योग्य प्रकारे काढले. किती दिवसापासून दिसत होता?
बघा, तीन दिवस झाले त्यांना रोज आढळत होता. खूप असा अनर्थ टळलेला आहे आणि ते खूप घाबरलेले असताना, भयभीत असताना त्यांनी माझा यूट्यूबला नंबर शोधून मला कॉन्टॅक्ट केला आणि या सापाबद्दल आपण साईडला फोटो टाकत आहे, सापाबद्दल जी माहिती असते ती. अजून बघा, या सापाबद्दल खणीवर असणारे विविध चिन्हे ते पण आपण साईडला टाकत आहे. तर बघा, हो ना, बघा या सापाने कातीन पण शीतच टाकलेली आहे आणि तो पूर्णपणे क्लीन आहे, गुळगुळीत आहे. तर बघा, त्याला काळजी घेऊन आपण एका बरणीमध्ये तात्पुरता बंद केलेला आहे. मी सतत सांगत असतो, खूप घटना घडत असतात. सध्या पावसाळा चालू आहे, अडचणीच्या ठिकाणी हात टाकताना खूप काळजी घ्यावी, कारण निवाऱ्यासाठी साप कुठं पण बसलेले असतात. तर बघा, आपण या सापाला काही वेळातच आवडावे असं निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि नवीन पाहत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. इतके बांबू काढले, एक लाईक नक्की करा. धन्यवाद. दुसरा पण कॉल आहे आणि त्यांचा आपण परिचय. दादा नाव काय?
विष्णू दिनकर राजदेव.
विष्णू दादा दिनकर राजदेव, गाव लखमापूरच. बघा, मळ्याची वस्ती. तर साप कुठं आहे तुम्ही बघू शकता, ते बघा. तर बघा, आपण जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
नाही हो, यांच्या इथलं.
हे बघा, इथं बसलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आपण कशा पद्धतीने रेस्क्यू करतो ते. तर बघा, त्याने काहीतरी खाल्लेलं आहे आणि तो इथं पाईपमध्ये अटकून बसलेला आहे. तर बघूया, योग्य अशी काळजी घेऊन काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मित्रांनो बघा, हा जो साप आहे इथं थोडा अटकून बसलेला आहे, त्याला बाहेर निघता येत नाही, तरी आपण मध्ये ढकलण्याचा प्रयत्न करू.
पाहिले त्यानं काहीतरी.
बघा, इथं जे खाल्लेलं आहे ते आतमध्येच आहे,
शिरू वर वॅक्स पण आण गाडीवर जाय. धर.
तर निघणं शक्य नाही, म्हणून आपण हा पाईपच कापण्याचा प्रयत्न करू.
धर रे.
पाईप वाकून पहा बरं.
हा.
तर मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी जे दोन साप पकडलेले आहेत ते सोडण्यासाठी बघा फॉरेस्टर श्री कुंवर साहेब बघा यांच्या मदतीने आपण जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बघा, हा पूर्णपणे मालडोक जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे, खूप मोठं क्षेत्र आहे. आमचे कुंवर साहेब हे पूर्ण जंगल सांभाळत असतात. तर मित्रांनो बघा, साप रिलीज करण्यापूर्वी बघा तुम्हाला एक विनंती की बघा माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढला. तर बघा यामध्ये धामण साप आहेत, साहेब रिलीज करतील. हां, दे इथं सोडून. थांबा, थांबा. बघा, तिला कोणतीही जखम झालेली नाही, अटकलेली होती फक्त. बघा, ती योग्य प्रकारे जंगलाच्या दिशेने गेलेली आहे. तर बघा यामध्ये नाग आहे, आपण बघा थोडं इकडच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर मित्रांनो बघा, साप हा निसर्गाचा जे महत्त्वपूर्ण घटक आहे तो निसर्गामध्येच असला पाहिजे, म्हणून बघा आपण साप रिलीज करून जंगलामध्ये रेस्क्यू करत असतो. आणि एक माझं तत्व आहे, साप वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण राखा, एक पाऊल प्रगतीकडे. तर बघा तो जंगलाच्या दिशेने सुरक्षित गेलेला आहे. तोपर्यंत बघा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.